Good morning. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, स्पर्धा खूप कमी झालेली आहे आणि तुम्हाला गुण कसे मिळवायचे आहे संपूर्ण माहिती तुम्हाला कट ऑफ किती म्हणजे कितीच किती गुण असणार संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती आहे तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, तर बघा भरपूर विद्यार्थ्यांनी आता फॉर्म भरलेले आहे आणि हॉल तिकीट पण तुमचे आलेले आहेत. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, चाळणी परीक्षा असणार आहे याच्यासाठी. ठीक आहे, तर तुम्हाला लघुलेखक, लिपिक, कनिष्ठ लेखक आणि शिपाई हमाल असे तीन पदांसाठी परीक्षा असणार आहे. तर तुम्हाला एकूण बघा वीस मार्काची तुमची मुलाखत असणार आहे. ठीक आहे, वीस मार्क आणि तुमचे मॉक टेस्ट म्हणजे तुमची जी मुलाखत वगैरे जे असणार आहे आणि दहा मार्काची तुमची हे असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर असे तुम्हाला एकूण पन्नास मार्क तिथं लागणार आहेत मित्रांनो. पन्नास मार्कामध्ये तुम्हाला तिथं नोकरी भेटून जाईल. तर कनिष्ठ आणि शिपाई हमालसाठी बघा एकूण चाळीस गुण असणार आहे. बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. बघा इंग्रजी आणि मराठी भाषेतील प्रश्न असणार आहे. शिपाई आणि हमालसाठी तीस बहुपर्यायी प्रश्न असणार आहे. ठीक आहे, आणि वस्तुनिष्ठ प्रकारचे इंग्रजी आणि मराठी प्रश्नाचे स्वरूपचे प्रश्न असतील. ठीक आहे, त्यामुळे बघा भरपूर विद्यार्थ्यांना आणि तुमचा कट ऑफ पण काय काय कट ऑफ आहे ते आपण माहिती आपण पुढच्या बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. खूप विद्यार्थी की व्हिडिओ अनस्किप करता आणि बघत नाही, त्यांना माहिती कळत नाही की काय आहे काय नाही. ठीक आहे, बघा मित्रांनो पुढे आता आता भरपूर विद्यार्थ्यांना माहीत नसणार की ही जी परीक्षा आहे लघुलेखक या पदाचा तपशील तुम्हाला सांगतो मी. इंग्रजी बघा टायपिंगवाले जे लघुलेखक आहेत त्यांना सहा मिनटामध्ये शंभर शब्द टाईप करायचे आहे, सहाशे वर्ड्स. ठीक आहे, चाळीस मिनटं तुम्हाला वेळ असणार आहे. मराठीसाठी आठ मिनिट, सहाशे चाळीस वर्ड पंचेचाळीस मिनिट. ठीक आहे, लघुलेखक या शब्दा दहा मिनिटात तुम्हाला एवढे एवढे शब्द इथं टाईप करायचे आहे. ठीक आहे, संपूर्ण इथं बघू शकता. कनिष्ठ शिपाई लेखक तसेच चाळणी परीक्षा तुम्हाला एकाच सात तुम्हाला असा कट ऑफ असणार आहे मित्रांनो, एकास सात. ठीक आहे, लिपिक, कनिष्ठ लिपिक या सर्वांसाठी एकाच सात तुम्हाला कट ऑफ असणार आहे. खूप तुम्हाला संधी आहे मित्रांनो याच्यात भरती व्हायची. ठीक आहे, जे विद्यार्थी फायनली त्यांनी फॉर्म भरलेला आहे ते सिलेक्ट होणार आहे मित्रांनो यावेळी. बघा मित्रांनो पुढे तसंच भरपूर जे विद्यार्थी आहे आता नवीन विद्यार्थी आहे त्यांना माहीत नसणार की काय असतं काय नाही शिपाई हमाल. ठीक आहे, चाळणी परीक्षेमध्ये किमान मिळवल्यानंतर गुणांच्या एका सात तुम्हाला तिथं असणार आहे. आणि बघा चाळणी टंकलेखन आणि इंग्रजी यामध्ये तुम तुमच्या गुणांच्या काटेकोरनुसार तुम्हाला बघा तीन पट म्हणजे एकास तीन तुम्हाला संक्षिप्त यादी जाहीर होणार आहे. तर मित्रांनो सुवर्ण संधी ही जीवाचे रान करून द्या, या भरतीमध्ये तुमचं काम झालंच पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे बघा तसेच मी तुम्हाला काही माहिती मिळाली तर तुम्हाला मी कळवेल मित्रांनो. बघा जिल्हानिहाय तुमचे एवढे एवढे पदं आहेत मित्रांनो. ठीक आहे, इथं पदं बघून घ्या मित्रांनो, याच्यात तुमची एक जागा फिक्स झालीच पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, संपूर्ण जिल्ह्यावाईज इथं पदं आहेत, तीनशे अठरा पदं आहेत टोटल. ठीक आहे, त्यामुळे बघा लवकरात लवकर तुम्ही जास्तीत जास्त आता अभ्यासाला लागा मित्रांनो. म्हणजे तुम्ही अभ्यासाला लागलेच असाल पण अजूनपर्यंत चांगला जास्तीत जास्त अजून अभ्यास करा. ठीक आहे, सुवर्ण संधी चालून आलेली आहे तुमच्यासाठी. खूप मित्रांनो सोपं पॅटर्न असणार आहे हे पेपरचं, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त चान्स आहेत भरती होण्याचे. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यात तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.